Hello student, welcome to Prerna Education channel. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीची अशी काही वाक्ये शिकणार आहोत जी तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या उपयोगाची असणार आहे आणि या वाक्याचा तुम्ही जास्तीत जास्त सराव केल्यास तुमची इंग्रजी भाषा सुधारणार आणि तुम्ही जास्तीत जास्त प्रकारे इंग्रजी उत्तम बोलण्याचा प्रयत्न कराल. तर ती वाक्य कोणती आहे किंवा ती सेंटेन्स कोणती आहे, तर चला तर मग आपण बघूया. मला परवा नाही, I don't care. मला परवा नाही, I don't care. म्हणजे एखाद्या वेळेस एखाद्या गोष्टीची आपल्याला काही गरज नसते किंवा त्या गोष्टीविषयीची काही काळजी नसते, अशा वेळेस आपण मला परवा नाही म्हणजेच I don't care या प्रकारचे वाक्य आपण इंग्रजीमध्ये म्हणू शकतो, I don't care. Next आहे काहीच नाही. एखादी गोष्ट काहीच नसली तर त्याला नथिंग हा शब्द आहे. काहीच नाही म्हणजे नथिंग. कुठेच नाही, नो वेअर. आपल्याला एखादी गोष्ट कुठेच नाही दिसली किंवा कुठेच नसली तर त्यासाठी नो वेअर म्हणजे कुठेच नाही. कुणीच नाही, नोबडी. कुणीच नाही, नोबडी. इथे कुणीच नाही. एखादा व्यक्ती कुठे आहे किंवा इथे आहे की नाही हे सांगण्यासाठी नोबडी here. इथे कुणीच नाही, नोबडी here. त्याच प्रकारे येतो, एखादी गोष्ट येत आहे किंवा एखादी व्यक्ती येत आहे तर त्यासाठी इंग्लिशमध्ये शब्द आहे कमिंग. कमिंग म्हणजे एखादी गोष्ट होणार आहे, एखादं काहीतरी सुरुवात होणार आहे, तर त्यासाठी इंग्रजी शब्द आहे कमिंग. शक्य असल्यास, if possible. शक्य असल्यास, if possible. आपल्याच्याने एखादी गोष्ट होत असेल तर त्यासाठी इंग्रजी शब्द if possible. जर तुला शक्य असेल तर, असं जर आपल्याला कोणाला सांगायचं असेल तर if possible, शक्य असल्यास. आवश्यक असल्यास, if necessary. आवश्यक, एखाद्या गोष्टीची गरज असणे, आवश्यकता असणे, त्यासाठी नेसेसरी हा शब्द वापरतो. तर आवश्यक असल्यास, if necessary. तुला काय म्हणायचं, एखाद्याला आपल्याला म्हणायचं असते किंवा एखाद्याची गोष्ट आपल्याला जाणून घ्यायची असते किंवा तो काय सांगणार आहे हे त्याला विचारायचं असते, तर अशा वेळेस आपण म्हणायचं, इंग्रजीमध्ये अशा वेळेस म्हणतात what do you mean. What do you mean, तुला काय म्हणायचं आहे. What do you mean म्हणजे तुझ्या म्हणण्याचा काय अर्थ आहे. एखाद्याची गोष्ट आपल्याला नीट समजली नाही तर आपण त्याला पुन्हा पुन्हा विचारू शकतो, what do you mean.
त्याच प्रकारे अगदी छोटे छोटे प्रश्नार्थक जे शब्द असतात ते आपण रोजच वापरतो. जसं की केव्हा, केव्हाला शब्द आहे when, when म्हणजे केव्हा. कुठे, कुठेला शब्द आहे वेअर. त्याच प्रकारे काय, कायला शब्द आहे व्हॉट. अशा सारख्या छोट्या छोट्या वाक्यांचा तुम्ही सराव केल्यास तुमची इंग्रजी ही अगदी सुधारेल आणि पक्की होईल आणि तुम्ही जास्तीत जास्त इंग्रजी वाक्य बोलायला शिकाल. तर मग अशाच प्रकारच्या वाक्याचा तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये रोज सराव करा.